अठ्ठावीस मेसी फर्ग्युसनचा ट्रॅक्टर आहे, जो अठ्ठावीस एच पी मध्ये तुम्हाला मिळतो. त्याला फोर व्हील ट्रॅक्टर आहे, जेणेकरून तुम्हाला नऊ प्लस तीन चा गिअर बॉक्स मिळतो, जो हाय लो मीडियम. त्याला पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक सहित ट्रॅक्टर मिळतो तुम्हाला. तुम्हाला सिंगल क्लच ट्रॅक्टर मिळतो, ज्याला तुम्हाला ब्रेक, ॲक्सिलेटर दिलेला आहे. इथं मेसी इंजिन तुम्हाला मिळ मिळलं जातं. तुम्हाला ॲडजस्टेबल सीट आहे इथं तुम्हाला. इथं तुम्हाला पाचशे चाळीस ते सातशे तीस पर्यंत आर पी एमचा अवेलेबल ऑप्शन दिलेला आहे. तुम्हाला पंचवीस पंचवीस लिटरचा डिझेल टँक दिलेला आहे इथं. इथे मागे तुम्हाला मागे तुम्हाला दोन ऑक्झरी वॉल्व आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला साडेतीन फूट आणि तीन फूट दोन्हीमध्ये आपला अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही तुमची जर चार फूट सरी असेल त्याच्यात व्यवस्थितरित्या ट्रॅक्टर हा बसला जातो. हाच टायर जर तुम्ही उलटा करून घातला तर तुमचा तीन फूट ट्रॅक्टर होतो आणि आता हा ह्याची रुंदी साडेतीन फूट आहे. मेसी इंजिन तुम्हाला ह्याला मिळलं जातं. सिंगल क्लच ट्रॅक्टर आहे. ह्याला ॲव्हरेज दीड ते पावणे दोन लिटर नांगरटीसाठी बसतं. आणि फवारणी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला फवारणीसाठी ब्लोअर, मित्रा किंवा ड्रॅगन कोणताही ब्लोअर लावा, ज्याला तुम्हाला आर पी एम तुमचा अजिबात ड्रॉप होणार नाही. तुम्हाला इथे एक स्मार्ट किट दिले जाते, जेणेकरून तुम्ही अनलॉक अनलॉक त्याच्याशिवाय करू शकता. तुमच्या ते सेफ्टीसाठी दिलेलं जातं. हा ट्रॅक्टरमध्ये मेसी इंजिन दिलं जातं. इथे तुम्हाला एअर फिल्टर हे सगळं दिलेलं आहे. इथे तुम्हाला अठ्ठावीस एच पीचा एक सुंदर आणि आकर्षक ट्रॅक्टर दिला जातो. त्याला ॲमरॉनची बॅटरी बारा वोल्टची दिली जाते. तर मागं तुम्ही जास्त लोड लावणार असाल तर त्याचं वजन लावून देतं. मागच्या टायरला तुम्हाला वजन दिलेले जातात, पण तरी तुम्हाला जर एखादा मागचं जास्त ब्लोअर लावला आणि त्याला वजन जास्त असेल तर तुम्ही इथं पुढं वजनही लावू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही पुणे, खेड आपल्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यात एक एक डीलरशिप आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता.